shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत शहरात सार्वजनिक ठिकाणच्या तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांची विक्री, स्मोकिंग झोन अशा वेगवेगळ्या 9 ठिकाणी जिल्हा रुग्णालय तसेच पोलिसांच्या पथकाने कारवाई करून संबंधितांना दंड आकारला आहे. शहरातील मोकाट कुत्रे आणि जनावरे पकडण्यासाठी ठेका देण्याबाबत प्रसिद्ध केलेल्या निवेदनाला महापालिकेने दुसऱ्यांदा मुदतवाढ देऊनही कुठल्याच ठेकेदार संस्थांकडून प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळे शहरातील मोकाट कुत्र्यांचे करायचे काय असा प्रश्न सध्या मनपासमोर आहे. शहरासह ग्रामीण भागातील पोलीस ठाण्यात बदलून आलेल्या पोलिसांनी बुधवारी अधिकाऱ्यांनी पदभार स्वीकारलाय. शहरातील कोतवाली, तोफखाना, भिंगार कॅम्प आणि MIDC police ठाण्यात नवीन अधिकारी रुजू झाले आहेत. बदलून गेलेल्या अधिकाऱ्यांना निरोप देण्यात आलाय. त्यामुळे या पोलीस ठाण्यात नवा गडी आणि नवा राज्य सुरू झाला आहे. अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार हे नगर शहरात आले असता त्यांची शासकीय विश्रामगृह येथे मुस्लिम समाज बांधवांनी भेट घेतली. यावेळी विविध विषयांवर चर्चा करण्यात येऊन विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. शहरातील ऐतिहासिक असलेल्या चांद सुलतान उर्दू हायस्कूलमध्ये अनेक विद्यार्थी शिक्षण घेत असून या ठिकाणी विद्यार्थ्यांना सध्या 12वी पर्यंत शिक्षण दिले जाते. मात्र 12वी उत्तीर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणाची येथील सोय नाही. या शाळेत सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी शिक्षण घेत असून त्यांना 12वी नंतरच्या शिक्षणाची सोय या ठिकाणीच उपलब्ध करून द्यावी. तसेच आलमगीर येथील मदरसामध्ये सोयी सुविधांकरिता निधी उपलब्ध करून द्यावा. राहुरी तालुक्यात गुहा गावात हिंदू मुस्लिम समाजात धार्मिक वादातून जातीय तेढ निर्माण झाली असून याकडे लक्ष देऊन दोन्ही समाजातील वाद मिटवून बंधुत्व आणि प्रेमाची नाते निर्माण करण्याचा पुढाकार घ्यावा अशा मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. ahmednagar शहरातील 12.5 एकर जमिनीवरील मागील 47 वर्षातील खरेदी विक्री व्यवहार रद्द ठरत त्या जमिनीचा ताबा मूळ वारसांना देण्याची कार्यवाही सुरू झाली आहे. ही कार्यवाही सर्वोच्च व उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार होत असल्याचं नगरचे उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील यांनी सांगत या जागेवर गुगल मॅपद्वारे मार्किंग करण्यास सुरुवात केली आहे. यावेळी मोठा पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. दरम्यान या निर्णयामुळे भरवस्तीतील बंगले अपार्टमेंटमधील रहिवासी त्यांचे घरे जाणार म्हणून धास्तावले आहेत. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.